समोरचा माणूस खोटं बोलतोय, थापा मारतोय हे कसं ओळखायचं? आपल्याला कळत नसतं, पण आपल्या आजूबाजूला अनेक खोटारडी माणसं असतात. काही लोक तर अगदी सहज विनासायास खोटं बोलतात. बऱ्याचदा काही लोकांचं खोटं बोलणं म्हणजे केवळ थापा मारणं. त्याने फारसा धोका कुणाला नसतो. त्यांच्या किरकोळ खोटं बोलण्याने कुणाला नुकसान होणार नसतं. अशा लोकांना उगीचच लपवाछपवी करायची किंवा उगाचच थापा मारायची सवय असते असं म्हणायला हरकत नाही. पण काही लोक मात्र इतकी खोटारडे असतात आणि खोटं बोलण्यात इतकी सारावलेली असतात की त्यांच्या या खोटारड्यापणाचा वापर ते दुसऱ्यांचं नुकसान करण्यासाठी सहज करू शकतात आणि ते करतात देखील. आपल्याला पण रोजच्या आयुष्यात अशा लोकांचे अनुभव आलेले असतील किंवा येतही असतील. दुसऱ्यावर विश्वास टाकणाऱ्या भोळ्या बाबड्या माणसाचा फायदा घेऊन खूप जण खोटं बोलून फसवत असतात. फसल्या गेलेल्या माणसाला मात्र वेळ गेल्यावर लक्षात येतं आणि तेव्हा फार काही करण्यासारखं उरलेलं नसतं. तरी काही माणसांचा इतरांवर विश्वास ठेवण्याकडे जास्त कल असतो. समोरचा माणूस फसवतोय हे त्याच्या ध्यानीमनीही नसतं, कारण मुळात त्याचा स्वभाव साधा सरळ असतो. त्यामुळे एखादा दुतोंडी माणूस कसा विचार करेल हे त्यांना समजत देखील नाही. तर मित्रमैत्रिणींनो, जगात खोटं बोलणारी माणसं असतात आणि त्यांनी ही कला अगदी अवगत केलेली असते. इतकंच नाही, त्यांच्या रक्तात भिनवलेली असते. त्यांना सहजासहजी पकडणं शक्य नाही. पण माणूस म्हटलं की काहीतरी कमी जास्त होणारच. ही खोटारडी माणसं काहीतरी धागेदोरे मागे ठेवतातच आणि नेमकं तेच कसं ओळखायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, सूक्ष्म निरीक्षण. खोटं बोलण्यात माणूस कितीही सारवलेला असेल तरी हे लक्षात ठेवलं पाहिजे की खोटं बोलताना त्याला काहीतरी कष्ट पडतातच आणि हेच कष्ट त्याच्या बॉडी लँग्वेज म्हणजेच हालचालीवरून आपण ओळखू शकतो. काही लोक नर्वस होऊन सतत त्यांच्या चेहऱ्याला स्पर्श करत राहतात. काही लोकांचे खांदे किंचित झुकतात. काहींना हाताची बोटं मोडायची सवय असते, तर काहींना पाय एकसारखा हलवायचे. कारण ह्या सगळ्या गोष्टी तो माणूस जेव्हा खरं बोलत असतो तेव्हा करत नाही, कारण या काही त्यांच्या सवयी असतात. खोटं बोलतानाही एक प्रकारची भीती असते, म्हणून या गोष्टी अनावधानाने घडत असतात.
काही लोकांना मात्र पाय हलवायची किंवा चेहऱ्याला सतत स्पर्श करायची एरवी सुद्धा सवय असते. त्यामुळे हा फरक ओळखता आला पाहिजे. शिवाय खोटं बोलण्यात माणूस कितीही साराईत असला तरी कमालीचं खोटं बोलताना त्याच्या आवाजात कंप जाणवण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे हे ओळखणं गरजेचं आहे. दुसरी म्हणजे चेहऱ्याकडे लक्ष देऊन पहा. चेहरा हा मनाचा आरसा असतो असं म्हणतात आणि अगदी खरं देखील आहे. माणूस खोटं बोलू शकतो पण त्याचा चेहरा नाही. त्यामुळे कोणत्याही अनोळखी किंवा संशयास्पद माणसाशी बोलताना किंवा त्यांच्याबरोबर काही ठरवताना त्यांच्यावर विश्वास टाकण्याच्या आधी ते बोलत असताना त्यांच्या चेहऱ्याकडे नीट लक्ष देऊन पहा. खोटं बोलताना माणसं सहसा डोळ्यात डोळे घालून बघू शकत नाहीत, तसे डोळे स्थिरसुद्धा ठेवू शकत नाहीत. त्यांचे डोळे सारखे भिरभिरतात. काहींना ओठ चावायची किंवा नाक खाजण्याची सवय असते. तिसरी म्हणजे भाषा, वाक्यरचना याकडे लक्ष द्या. खोटं बोलताना जसे माणसांचे हावभाव बदलतात तशीच भाषासुद्धा बदलते. एरवी मातृभाषेत बोलणारा माणूस खोटं बोलताना अचानक इंग्रजीमध्ये बोलायला लागतो किंवा मातृभाषेतच काहीतरी मोठं लांबलचक वाक्य जशी तो एरवी वापरणार नाही अशी वापरायला लागतो. कधीतरी खोटं बोलताना आपल्याला किती आत्मविश्वास आहे हे दाखवायला गरजेपेक्षा जोरात सुद्धा काही माणसं बोलतात. खोटारड्या माणसाचे असे बदल व्यवस्थित लक्षात घेतले पाहिजे. चौथी म्हणजे विषयांतर होतंय का ते लक्ष देऊन पहा. खोटं बोलताना किंवा बोलून झाल्यावर त्या विषयावरून ऐकणाऱ्यांचं लक्ष विचलित व्हावं म्हणून खोटारड्या लोकांना पटकन विषय बदलण्याची सवय असते. अशी माणसं खरंच खूप धूर्त असतात. आपल्याला अगदी वेडं बनवून ते आपल्याला हवं ते इतक्या हुशारीने साध्य करतात की शेवटी आपण फसवले तर जातोच, शिवाय फसलेले गेलोत हे सहजासहजी लक्षात सुद्धा येत नाही. म्हणजे बघा, एखाद्या व्यक्तीला तुम्हाला फसवून काहीतरी विकायचं आहे आणि म्हणून तो त्या वस्तूचे फायदे सांगतो आणि तुम्ही ते विकत घ्यायला तयार झालात की लगेच तो विषय बदलणार आणि शक्यतो हा विषय तुमच्याबद्दल, तुमच्या आवडीनिवडीबद्दल असेल, जेणेकरून तुमचं त्या वस्तूवरून, तिच्या किमतीवरून लक्ष विचलित होईल आणि सुरू असलेल्या विषयावर तुम्ही भरभरून बोलाल. एक मात्र आहे की सगळ्याच खोटं बोलणाऱ्या माणसामध्ये हे दिसून येईल असं काही नाही. त्यामुळे अगदी सारखंच दाल में कुछ काला है असं वाटून समोरच्याचं हे सगळं शोधायचा प्रयत्न करण्याची सुद्धा गरज नाही. पण मुख्यतः या चार गोष्टी असतात ज्याकडे लक्ष दिलं तर लोकांचं खोटं तुम्ही पकडू शकता आणि त्यांच्याकडून होणारी फसवणूक टाळू शकता. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. धन्यवाद.